नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याच्या DA मध्ये जुलै 25 मध्ये 4% वाढ होणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. महागाई निर्देशांकाच्या ताज्या आकड्याच्या आधारे जुलै 25 साठी महागाई भत्ता 4% वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे सध्या 55% असलेला महागाई भत्ता 59% पोहोचू शकतो. न्यूज 18ने याबाबतचे वृत्त दिले आहे. महागाई भत्ता दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यापासून लागू होणाऱ्या फरवरी, मार्च आणि सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये जाहीर केला जातो. या वाढीचा उद्देश कर्मचाऱ्यांना महागाईमुळे होणाऱ्या खर्चात भरपाई देणे हा आहे. महागाई भत्ता कसा ठरविला जातो? महागाई भत्त्याची गणना औद्योगिक कामगारासाठी ग्राहक किंमत निर्देशांक यावर आधारित असते. या निर्देशांकाचे मागील 12 महिन्याचे सरासरी मूल्य घेऊन खालील सूत्रानुसार महागाई भत्ता ठरविला जातो. DA भागीला बरोबर 12 महिन्याची CPIW सरासरी, म्हणजेच 261.42 भागीला 261.42 गुणिला 100. येथे 261.42 2016 हे मूळ वर्ष म्हणून निश्चित केलेले आधार मूल्य आहे. आकड्याची सद्यस्थिती: मे 25 पर्यंत CPIW चे संपूर्ण आकडे अद्याप आले नसले तरी ग्रामीण महागाईचे आकडे काहीसे कमी झाले आहे. मे महिन्यात CPIAL म्हणजेच कृषी कामगारासाठी आणि CPIRL म्हणजेच ग्रामीण कामगारासाठी अनुक्रमे 2.8% आणि 2.97%वर घसरले आहे, जे एप्रिलमध्ये 3.5%पेक्षा अधिक होते. जरी CPIAL आणि CPIRL थेट महागाईच्या गणनेसाठी वापरले जात नाही, तरी हे आकडे महागाईच्या एकूण प्रवृत्तीचे निर्देशक असतात. त्यामुळे अंदाज व्यक्त केला जात आहे की महागाई भत्त्यामध्ये 3 ते 4 टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. पगार वाढणार. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार हे 18,000 रुपये आहे आणि त्यावर सध्या 55% महागाई भत्ता मिळतो, म्हणजेच 9,900, तर 4% DA वाढीनंतर हा भत्ता 10,620 रुपये इतका होईल, म्हणजे 720 रुपयाची वाढ होईल. अंतिम निर्णय केव्हा? जून 25मध्ये CPIW data जुलै अखेर जाहीर होणार आहे. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये अधिकृतपणे महागाई भत्ता वाढ जारी करेल. हा नवा दर जुलै महिन्यापासून लागू होईल आणि कर्मचाऱ्यांना एरियरसह रक्कम मिळेल. धन्यवाद.